आधुनिकीकरणाच्या काळात इंटरनेटच्या वापराबरोबरच Cyber गुन्ह्यांचं प्रमाणही वाढलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविद्यालयीन तरुणांना Cyber सिक्युरिटी आणि इथिकल हॅकिंग या विषयावरील महत्त्वाचं व्याख्यान देणारी कार्यशाळा नुकतीच साईबाबा महाविद्यालयात पार पडली आहे. लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त Cyber सिक्युरिटी कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली आहे. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, दिलीप उगले यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Cyber Police स्टेशन Ahmednagar चे वरिष्ठ Police निरीक्षक प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास प्राचार्य विकास शिवगजे, Shirdi Police स्टेशनचे सहाय्यक Police निरीक्षक बरकू जाने, Cyber गुन्हे शोध पथकाचे व्याख्याते अभिजित अर्कल, राहुल गुंडू, Cyber तज्ज्ञ निलेश रालेभात, अधीक्षक राजेंद्र कोते, मुख्याध्यापक गंगाधर वरघुडे, प्राचार्य अमोल कचरे, दीपक पटारे, गणेश भांड, मनोज बकरे, सचिन कोपरे, परवीन इनामदार, रामनाथ कासार, सुदाम
तर ATMच्या संदर्भात पण हेच आहे. नाही, कोणीही आपली फसवणूक करू शकतो. त्यांनी आपल्या ATM कार्डचा फोटो जरी घेतला, पुढचा आणि कार्ड ब्लॉक होणार आहे. नंतर तुमचे आधार कार्ड खात्याशी लिंक करायचं आहे, याला सुद्धा ATM आपले ATMच्या कार्डबद्दल माहिती विचारून आपलीच फसवणूक करू शकतात. आणि ते करते आता सध्या राजस्थान, UP, Noida इकडे तिकडे. आपण ऑनलाईन बँकिंग
ब्लॅकमेल करणे, ब्लॅकमेल करून त्याच्याकडून अवास्तव मागणी करणे, आर्थिक फसवणूक करणे, असे अनेक प्रकार ह्या सोशल मीडियामार्फत चालत असतात.
कालेकर आणि महाविद्यालयीन कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
म्हणून हे सगळं टळायला पाहिजे यासाठी आपण सोशल मीडियाचा वापर करताना खूप बारकाईने करायला पाहिजे. प्रत्येकाच्या हातात आता स्मार्टफोन आहे, बरोबर आहे? बिना स्मार्टफोनचा एकही व्यक्ती इथं तरी बसलेला कोणी नसेल असं मला वाटतंय. कोणाकडे आहे का जुना फोन, नंबरवाला, बटनावाला? तो कोणाच्या हातात नाही. प्रत्येकाच्या आईवडिलांनी आता स्मार्टफोन दिलेले आहे. तेवढंच ते चांगलंही आहे, घातक पण आहे. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, चांगली वाईट. आपण कुठले वापरायचे ते आपल्या हुशार, आपल्याला काय आवड आहे. मला म्हणायचे.
Cyber सिक्युरिटी कार्यशाळा ही विद्यार्थ्यांसाठी अतिशय मोलाची ठरणार आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज रिपोर्ट, Shirdi.